ठरलं तर मग या मालिकेच्या दोन मार्चच्या भागामध्ये कल्पना सांगत असते, अर्जुन मी यांना भेटू शकते का? यावरती पूर्णाजी म्हणते, हो अर्जुन, मलासुद्धा प्रतापला भेटायचं आहे, आत्ताच्या आत्ता आम्हाला घेऊन चल. मग अस्मिता, अश्विन सगळेच जण प्रतापला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला यायला निघतात. अर्जुन सगळ्यांना घेऊन निघतो. तोपर्यंत चैतन्य, महिपती आणि साक्षी हे सगळेजण रविराजकडे आलेले असतात. रविराजला घडलेली घटना चैतन्य सांगतो. मग रविराज म्हणतात, नाही नाही, प्रताप असं काही करणं शक्यच नाही. म्हणजे ज्या फर्मचं नाव अन्नपूर्णा ट्रस्ट आहे ना, त्या फर्मवरती प्रताप कधीच असं करणार नाही, मी त्याला ओळखतो ना. यावरती आता मात्र महिपती म्हणतो, हो देव माणूस, आम्ही ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंट केली होती ना त्यावेळेला सगळीकडे चौकशी केली होती, हा माणूस असं काही करूच शकणार नाही. यावरती रविराज म्हणतो, बाहेरच्या कुणीतरी त्यांना अडकवण्याचा प्लॅन केलेला आहे. मग मात्र महिपती जराशी मान खाली घालतो. त्यावरती चैतन्य म्हणतो, हो मला माहिती आहे ना, प्रताप काका असं काही करणं शक्यच नाही आहे. रविराज सर, आता आपल्याला प्रताप काकांना बाहेर काढायचं असेल तर आपल्या दोघांना एकत्र यायला पाहिजे. मी तुमच्या ऑफर एक्सेप्ट करतो, मी तुमच्यासोबत काम करायला तयार आहे. आपण दोघं मिळून काहीही झालं तरी प्रताप काकांना बाहेर काढण्यापासून अजिबात थांबायचं नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र रविराज म्हणतात, खरंच म्हणजे अर्जुनने तुझ्यासोबत इतकं वाईट वागला तरी चैतन्य तू त्यांना सोडवण्यासाठी इतके प्रयत्न करतोस ना, मला तुझं खूप कौतुक वाटतं. साक्षी म्हणते, हो चैतन्य आहेच तसा. यावरती रविराज म्हणतात, आपण प्रयत्न करायला पाहिजेत, कारण कसं आहे ना, शनिवार रविवार सुट्टी आहे, त्यामुळे दोन दिवस प्रतापला जेलमध्ये राहावं लागेल, पण आपण काहीतरी प्रयत्न करूया. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट अजून खरी आहे हं, की चैतन्य अरे अर्जुन पण प्रयत्न करत असेल ना या सगळ्यासाठी, मग आपण प्रयत्न केलेले त्याला आवडतील का? असं म्हणत आता मात्र रविराज सगळ्या शक्यता पडताळून पाहत असतात आणि आता चैतन्यासोबत कसं सोडवायचं, काय सोडवायचं ही सगळी चर्चा करत असतात. पण प्रतापला दोन दिवस सुद्धा जेलमध्ये जाऊन द्यायचं नाही असा दोघांचा विषय चालू असतो. तोपर्यंत इकडे आता प्रताप जेलमध्ये हतबल बसलेला असतो. त्याला सगळा घडलेला प्रकार डोळ्यासमोरून सरकत असतो. तितक्यात सगळेजण तिकडे येतात प्रतापला भेटायला आणि आता कल्पना म्हणते, कसे आहात हो तुम्ही? यावरती प्रताप म्हणतो, माझ्या नावाला काळीमा लागू नये, एक साधासा डाग लागू नये म्हणून आयुष्य जपणारा मी आज माझ्यावरती ही काय अवस्था आलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा तुम्हाला कुणावरती संशय आहे का? म्हणजे तुम्ही काढून टाकलेला एक्स एम्प्लॉई किंवा कधी तुम्ही कुणाला काढून टाकला असेल त्याने राग काढला? यावरती प्रताप म्हणतो, नाही अर्जुन, मला सध्या तरी काही आठवत नाही, मी पूर्णपणे ब्लँक आहे, मी पूर्णपणे हरलोय. यावरती कल्पना म्हणते, असं काही म्हणू नका, अर्जुन प्रयत्न करतोय, तुम्हाला आजच्या आज तो सोडवेल बेलवरती. अर्जुन म्हणतो, हो डॅडा, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये तुला ज्या कुणी अडकवले ना त्याला मी धडा तर शिकवणार आणि तुला या सगळ्यातनं बाहेर काढणार.
यावरती चैतन्य इकडे सांगत असतो, सर मला असं वाटतंय आपण ना तुमची कुणाकडे ओळख असेल काय असेल त्याचा वापर करून ह्या दोन दिवसाच्या सुट्टीत सुद्धा जामीन मिळवण्याचं काम करूया. यावरती आता मात्र रविराज म्हणतात हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जुनला काय वाटेल यापेक्षा प्रतापला सोडवणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे अर्जुनला त्याचे प्रयत्न करू दे, पण मी मी इतके वर्ष या क्षेत्रामध्ये काम केलंय त्याचा फायदा घेण्याचं मी आता ठरवतोय. त्या सगळ्याचा फायदा घेऊन माझ्या ज्या ओळखी आहेत त्यावरून मी प्रतापला दोन दिवससुद्धा जेलमध्ये राहू देणार नाही, त्याला मी बाहेर काढणार. चैतन्य म्हणतो मी तुमची सर्वतोपरी मदत करायला तयार आहे. मग आता चैतन्य आणि रविराज हे दोघंजण एकत्र येऊन प्रतापला सोडवण्यासाठी आता मात्र सगळे सोर्स पणाला लावतात. इकडे मात्र महिपती आणि साक्षी खोटं खोटं चैतन्याचं कौतुक करतात. साक्षी म्हणते खरंच चैतन्य मला तुझा अभिमान आहे. रविराज म्हणतात काहीही झालं तरी प्रतापला सोडवणं ही आपली प्रायोरिटी असेल. तोपर्यंत इकडे आता कल्पना सांगत असते तुम्ही असे हतबल होऊ नका, तुम्ही खचलात तर आम्ही सुद्धा खचू. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो हो डाडा, आणि माझ्यावरती विश्वास ठेव, तुम्ही काही केलेलं नाहीयेत हे मला माहिती आहे आणि आम्ही तुम्हाला सगळ्यांना सोडवणार. असं म्हणत अर्जुन आता प्रतापला धीर देत असतो, पण प्रतापला काही सुचत नसतं. या सगळ्यामध्ये आपल्यासोबत कुणी हे केलंय हे त्याला काही समजतच नसतं. त्यावरती सायली म्हणते बाबा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि जे लोक तुम्हाला जाणतात ना त्या सगळ्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही हे असं करूच शकत नाही, त्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग राहा, आमचा सगळ्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे. तोपर्यंत भेटण्यासाठी जास्त वेळ थांबता येणार नाही असं पोलिसांनी सांगितल्यावरती पूर्णाची कल्पना प्रतापचा हात धरून त्याचा निरोप घेतात. सायली सांगते बाबा तुम्ही खंबीर राहा, अर्जुन सर तुम्हाला सोडवतील. असं म्हणत सगळेजण आता तिथून जायला निघतात. निघता निघता मात्र आता अर्जुन आणि सायली हे प्रतापच्या इथे बोलण्यासाठी येतात. प्रताप सांगत असतो अर्जुन काय झालं हे सगळं? यावरती अर्जुन म्हणतो डाडा तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव, बघ मी काय करतो, दोन दिवसात तुझी म्हणजे दोन दिवस सुद्धा तुला मी जेलमध्ये राहू देणार नाही. असं म्हणत सायली आणि अर्जुन तिकडून जायला निघणार, पण निघताना निघताना सायलीला का कुणास ठाऊक काहीतरी आठवतं आणि ती पुन्हा येते आणि बाबा हे तीच डील आहे का ज्याच्यामध्ये महिपती शिकरेने तुम्हाला फायनान्स केलं होतं? यावरती आता मात्र प्रताप म्हणतो हो हो ही तीच डील आहे ज्याच्यामध्ये महिपती शिकरेंनी फायनान्स केलं होतं. हे ऐकल्यावरती आता अर्जुनला साधारण क्लू मिळतो, या सगळ्यामध्ये कोण हे करू शकतं, कुणी डाडाला अडकवण्याचा निश्चय केलाय हे सगळं अर्जुनला कळतं आणि तो म्हणतो आता मी सोडणार नाही आणि रागारागात तिकडून बाहेर पडतो. सायलीने मोठ्या अक्कल हुशारीने खरा गुन्हेगार शोधून काढलेला असतो. मग आता इकडे पूर्णाची आणि प्र कल्पना या सगळ्या बाहेर येतात. त्यावेळेला तेच ऑफिसर ज्यांनी प्रतापला पकडलं ते बाहेर पोलिसांसोबत बोलत उभे असतात. त्यावेळेला रागारागात पूर्णाजी म्हणते, झालं झालं तुमचं समाधान? एका निरपराध व्यक्तीला, एका सभ्य व्यक्तीला याची समाजामध्ये किंमत आहे, त्याला इथे पोलीस स्टेशनला आणून तुम्ही खूप मोठा गुन्हा केलाय, झालं तुमचं समाधान? ऑफिसर म्हणतात, हे बघा मॅडम, कुणाशीही पर्सनल दुश्मनी काढण्यासाठी मी तुम्हाला ओळखत पण नाही. मी एक सरकारी ताबेदार आहे, मी सरकारी ऑफिसर आहे. जे काम कायद्यात बसतं तेच काम मी करणार. ह्या अशा ड्रगने पिढीच्या पिढी बर्बाद झाली. तरुण पिढीला बिघडवणारा हा ड्रग जो माणूस विकतोय तो माझ्या नजरेमध्ये देशद्रोही आहे. तुमचा मुलगा देशद्रोही आहे आणि तुम्हाला माहिती आहे ना, ड्रग विकणाऱ्या माणसाला सहजासहजी सुटका होत नाहीये आणि यात खास मी लक्ष घालेन की तुमच्या मुलाला जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी, असं म्हणत ऑफिसर पूर्णाजीवरती चिडतात. पूर्णाजी म्हणते, माझ्या मुलाला अटक करून तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे. पण ऑफिसर अधिकच चिडत, तुमचा मुलगाच दोषी आहे आणि मी त्याला जास्तीत जास्त शिक्षा घडवून आणणार. कल्पना म्हणते, तुम्हाला दोषी निर्दोष यातला फरकच कळत नाही का? पण ऑफिसरांना काय माहिती, ऑफिसरांना जो पुरावा सापडलाय त्या पुराव्यावरती ते ठामपणे हे बोलत असतात आणि तिकडून निघून जातात. मग तिकडे अर्जुन येतो आणि म्हणतो, काय झालं? कल्पना म्हणते, अर्जुन अरे तू तर म्हणतोस दोन दिवस बेल नाही मिळणार आणि हे ऑफिसर म्हणतायत की कडकमधली कडक शिक्षा होईल हे मी बघेन, काय करायचं? यावरती अर्जुन म्हणतो, काहीही चिंता करू नकोस, मी ना मी डॅडाला दोन दिवसाच्या आत सोडवतो, तुम्ही सगळ्यांनी घरी जा मात्र, असं म्हणत अर्जुन सगळ्यांना घरी जायला सांगतो. अश्विन म्हणतो, दादा मी तुझ्यासोबत थांबतो ना? अर्जुन म्हणतो, नाही, सगळे घरी जा आणि तू जास्त सगळ्यांचे लक्ष ठेव, असं म्हणत सगळ्यांना तो घरी पाठवतो. सायली म्हणते, सर मी तुमच्यासोबत थांबते ना? अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही सुद्धा घरी जा, घरी सगळ्यांची काळजी घ्या, मला ना एक महत्त्वाचं काम आहे आणि ते महत्त्वाचं काम उरकून मी येणार. आता हे महत्त्वाचं काम म्हणजे महिपतीला अक्कल शिकवणं, महिपतीला धडा शिकवणं हे असतं. पण अर्जुन काही सांगत नाही, तो सायलीला सगळ्यांची घरी काळजी घ्या, मी येतोच जाऊन, असं म्हणत सायलीला तो सगळ्यांच्या सोबत घरी पाठवतो आणि तडक तो स्वतः आता महिपतीच्या इकडे निघतो. काहीही झालं तरी मला या गद्दाराला शिक्षा शिकायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता चैतन्य सांगत असतो, हे बघ साक्षी, मला खात्री आहे की प्रताप सुभेदार सर असं काही करणार नाहीत आणि त्यांना सोडवण्यासाठी मी जंग जंग पछाडेन, आणि तो निघून जातो. आणि त्याच वेळेला महिपती म्हणतो, खरंच प्रताप सुभेदार देव माणूस, त्याला सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करायलाच पाहिजे. साक्षी म्हणते, अण्णा नाटकं बंद करा हं, तो गेलेला आहे. मला एक गोष्ट सांगा, हे सगळं नार्कोटिक्स आणि ड्रग प्लॅन करण्याचं काम तुमचं होतं ना? बोला. यावरती अण्णा म्हणतात, मा हुशार बापाची हुशार पोरगी, तुला कसं गं सगळं समजतं? तुला माहिती आहे का, मी त्याच वेळेला जेव्हा त्याचा ट्रक भरत होता ना औषधाच्या सामानाने, त्याच वेळेला मी आपल्या माणसाला घेऊन तिकडे गेलो आणि सांगितलं की याच ट्रकमध्ये नार्कोटिक्स तुम्हाला स्प्रेड करायचा आहे आणि या सगळ्यामध्ये माझी मदत करण्यासाठी प्रतापचाच एक माणूस तयार झाला होता. असं म्हणत इकडे आता महिपतीने आपण कसं प्रतापला अडकवलं हे सगळं साक्षीला सांगितलेलं असतं आणि योग्य त्या माणसाला पैसे देऊन योग्य त्या माणसाला फितवून त्याने आता प्रतापसोबत हेडाव केलेला असतो. यावरती महिपती म्हणतो आणि नंतर मीच पोलिसांना कॉल केला आणि त्या ट्रकची डिटेल दिली आणि आधी मीच ट्रक प्लॅन केलं, त्या ट्रकची डिटेल दिली आणि मग प्रताप सुभेदार याला अशा पद्धतीने अटक झालेली आहे. माझा अपमान करणाऱ्या कोर्टामध्ये अर्जुन सुभेदारला मी धडा शिकवलाय, त्याच्याच बापाला जेलमध्ये पाठवून. आणि हे सगळं अर्जुन ऐकतो. अर्जुन आता महिपती शिकरे असं रागारागात ओरडतच आतमध्ये एंटर करतो. अर्जुनचा खूप पारा चढलेला असतो, त्यातच त्याने महिपतीचं बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे चिडलेला अर्जुन आता मात्र महिपतीला धडा शिकवण्यासाठी समोर येत असतो. तोपर्यंत इकडे आता सगळे पत्रकार अन्नपूर्णा ज्या बंगल्याच्या बाहेर येऊन उभे राहतात आणि प्रताप सुभेदार हाय हाय, प्रताप सुभेदारांनी हे सगळं का केलं, इतक्या सगळ्या लोकांचा जीव धोक्यात का घातला, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे असं म्हणत सायलीला प्रश्न विचारतात. सायली सांगते बाबांनी काहीही केलेलं नाहीये, ते निर्दोष आहेत आणि ते लवकरात लवकर सुटतील. यावरती पत्रकार म्हणतात पकडलं गेल्यावरती प्रत्येक श्रीमंत माणूस हेच बोलतं की पैसे दाबून नंतर सुटणार, बोला तुम्ही सुद्धा पैसे दाबून सुटणार का? एक ना शंभर प्रश्न आता इकडे सायलीवरती भडीमार करत असतात आणि पत्रकार नको नको ते प्रश्न विचारून सायलीला भंडावून सोडतात. तोपर्यंत चिडलेला अर्जुन महिपतीची कॉलर पकडतो आणि महिपती शिकरे, माझ्या वडिलांना अडकवण्यासाठी हा सगळा प्रकार केलास ना, मी तुला सोडणार नाही असं म्हणत महिपतीची कॉलर धरतो. तोपर्यंत चैतन्य येतो आणि अर्जुनला काय झालंय, आणि अर्जुन म्हणतो यानेच यानेच माझ्या वडिलांना अडकवलंय. मग मात्र चैतन्याला जबरदस्त धक्का बसतो. आता अर्जुनची साथ देण्यासाठी चैतन्याने खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. आता चैतन्य अर्जुनची साथ देण्यासाठी महिपतीच्या विरोधात जाणार आहे आणि मालिका पाहायला फार रंजक होणार आहे.